CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज गोंडवाना गणतंत्र पक्षाची बैठक भंडारा जिल्ह्यात दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी सोमवारी दुपारी 3 वाजता. स्थळ लाखनी मुरमाडी शिवनगर तिरू निवृत्ती उईके सेवानिवृत्त तहसीलदार साहेब यांच्या घरी घेण्यात आली. बैठकीमध्ये आदिवासी समाजाचा राजकीय दबावगट तयार करणे तसेच सत्तेत भागीदारी कशी मिळेल याकरिता विचारमंथन करण्यात आले. तसेच साकोली, भंडारा, तुमसर विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीबाबत बैठक घेण्यात आली. त्यामध्ये साकोली विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शविण्यात आली. त्यावेळी तीनही तालुक्यातील समविचारी संघटना, त्यांचे पदाधिकारी तसेच सर्व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या सभेला खालील पदाधिकारी उपस्थित राहतील: तिरुमाल हरीश भाऊ उईके, प्रदेश अध्यक्ष, गोंडवाना गणतंत्र पार्टी तथा जिल्हा परिषद सदस्य. तिरुमाल सुधाकरजी आत्राम, प्रदेश महासचिव. तिरुमाल राजेश इरपाते, प्रदेश कार्याध्यक्ष. तिरुमला गोवर्धन कुंभारे, All India Employees Federation जिल्हा अध्यक्ष भंडारा. निवृत्ती उईके, All India Employees Federation तालुका अध्यक्ष लाखनी. मुकेश धुर्वे, गोंडवाना गणतंत्र पार्टी जिल्हा अध्यक्ष भंडारा. शत्रुघ्न नामुर्ते, कैलास पतेती, पुरुषोत्तम भलावी, दुर्योधन आडे, अखिल सयाम, अमोल धुर्वे, सुनील सलामे, आसाराम पंधरे, गजीराम खंडाते, अमित भंडारे, दिनेश पंधरे, दिनेश धुर्वे, प्रशील उईके. बैठकीला लाखनी, मोहाडी, तुमसर तालुक्यातून कार्यकर्ते उपस्थित होते.